नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पुणे महानगरपालिका भरती 2025 आलेले आहे. टोटल जागा आहेत त्याच्यामध्ये 169 जागा आणि ते आहेत सिव्हिल इंजिनियर म्हणजे स्थापत्य अभियांत्रिक या पदासाठी. ह्या जागा कुठल्या आहेत, त्याचं कामकाज काय असणार आहे, तुम्हाला फीस किती लागणार आहे, वयोमर्यादा, सगळं सगळं डिटेल्स आणि तुम्हाला जॉब प्रोफाईल कसं मिळणार आहे आपण जाणून घेणार आहोत. महानगरपालिकेत पुण्यासारख्या मेट्रो शहरामध्ये तुमचं नोकरी करण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, कनिष्ठ अभियंता म्हणजे ज्युनियर सिव्हिल इंजिनियर स्थापत्य अभियांत्रिका या पदासाठी पोस्ट निघलेले आहेत. 169 जागा आहेत त्याच्यामध्ये टोटल. तुमचा फॉर्म 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर म्हणजे तब्बल तुमच्याकडे आजपासून जरी काउंट केले तरी एक 25 ते 30 दिवस आहेत फॉर्म भरण्यासाठी. फॉर्म व्यवस्थित भरायचा आणि डेट व्हायच्या अगोदरच भरायचा, म्हणजे कट टू कट 31 ला नाही भरायचा, कारण पुढे तुम्हाला काही इश्यू होतो, म्हणून 31च्या अगोदर तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून घ्या. टोटल 169, अनुसूचित जमातीसाठी 16 आहेत, ओपनसाठी 44, अशा वेगवेगळ्या पद्धतीने डिवाइड करून टोटल 169 एवढ्या मोठ्या प्रमाणात पुणे महानगरपालिकेत जागा आहेत. म्हणून तुम्ही ही नोट डाऊन करून घ्या आणि लवकर फॉर्म करा. आता कामकाज काय आहे? बऱ्याच विद्यार्थी मित्रांना प्रश्न आहे की ज्युनियर सिव्हिल इंजिनियर स्थापत्य अभियांत्रिका म्हणजे नेमकं कामकाज आहे. पुण्यासारख्या, मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये ज्यावेळेस तुम्ही महानगरपालिकेत ऍज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून लागतात, त्यावेळेस तुम्हाला काय काम करावं लागणार आहे? त्या पोस्टला शहरातील पायाभूत सुविधा विकास आराखडे, पूल, गटार, नदी, नाले, रस्ते आणि बांधकाम इत्यादी सर्व याचं तुम्हाला सर्वेक्षण करायचं आहे, सर्वे करायचं आहे. हे तुमचं पहिलं आणि मेन काम. प्लस तुमचं सुपरवायझिंग करायचं आहे या पूर्ण कामावर. तसेच काही महानगरपालिकेच्या काही स्कीम्स असतात, फॅसिलिटीज असतात, ज्या की आपण शहर डेव्हलप करण्यासाठी विकास म्हणून केला जातो, त्याचा अहवाल तुम्हाला वरिष्ठांना सादर करावा लागतो. ड्रॉइंग अँड डिझाईन याच्या सुद्धा सर्वे तुम्हाला करावा लागतो, जेणेकरून जे काही कॉन्ट्रॅक्टदार आहेत, महानगरपालिकेने ज्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ते लोक त्या रस्त्याचं काम, पुलाचं काम, नदीचं काम व्यवस्थित ऍज पर डिझाईन आणि ड्रॉइंग नुसार करत आहेत का. म्हणजे जर एखादा कॉन्ट्रॅक्टदाराला 10 फुटाचा रोड दिलेला असेल तर सिव्हिल इंजिनियरचं काम असतं की बाबा त्या 10 फुटातच तो रोड होतोय, कमी होतोय, जास्त होतोय, त्याचं ड्रॉइंग वरचं स्पेसिफिकेशन आणि डिझाईनवर वॉच ठेवणे आणि तो सर्वे प्लस अहवाल वरिष्ठांना सादर करणे हे सुद्धा सिव्हिल इंजिनियरचं काम असतं मित्रांनो. बांधकाम आणि क्वालिटी कंट्रोल. आता बांधकाम क्षेत्रामध्ये जे काही क्वालिटी आहेत, त्यांचे क्वालिटी कंटेंट आहेत, क्वालिटी पॉइंट्स आहेत, ते मेंटेन होत आहेत का, त्याचा दर्जा उच्च स्थानाचा आहे का, हे सुद्धा कामकाज as a junior civil engineer म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकाला म्हणजे इंजिनियरला करावं लागतं. म्हणजे काम खूप इंटरेस्टिंग आहे आणि चांगलं आहे, म्हणून ही फॉर्म लवकरात लवकर भरा मित्रांनो. आता याच्यासाठी तुम्हाला शिक्षण काय लागणार आहे, तर तुमचा सिव्हिल मध्ये डिप्लोमा किंवा डिग्री, म्हणजे डिप्लोमा असेल तरी चालेल, डिग्री असेल तरी चालेल, दोन्हीही असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. हे शिक्षणाचा क्रायटेरिया आहे. आणि ही एक्झाम मित्रांनो सरळ सेवेमार्फत घेतली जाणार आहे आणि कोण कंडक्ट करणार आहे? IBPS ही संस्था सरळ सेवेतून ही तुमची कंडक्ट करणार आहे. म्हणून या पोस्टसाठी खूप स्कोप आहे, सरकारी नोकरी आहे, म्हणून लवकरात लवकर फॉर्म भरा. आता याचं प्रमोशन सुद्धा होतं, असं नाही की एकदा ज्युनियर इंजिनियर म्हणून लागलात की ज्युनियर इंजिनियर नाही, 100% प्रमोशन आहे. प्रमोशन कसं होतं? Engineer, assistant engineer, deputy engineer, executive engineer, supported engineer, CE म्हणजे chief executive engineer. Chief executive म्हणजे सरकारी नोकरीतला सगळ्यात मोठाचा इंजिनियर क्षेत्रातला मोठा पोस्ट आहे चीफ इंजिनियर. म्हणजे बऱ्यापैकी लोक त्या पोस्ट पर्यंत जात नाहीत, पण जे कमी वयात लागलेत आणि त्यांचं प्रमोशन डेली बेसिसवर त्यांच्या वर्क परफॉर्मन्स होत आहे, त्या लवकरच ते या पोस्टवर जातात. म्हणून खूप सारा प्रमोशन लेवल सुद्धा आहे, सॅलरी सुद्धा प्रमोशन नुसार तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. आता तुमचं वेतन म्हणजे सॅलरी किती आहे मित्रांनो? 38,600 ते 1,22,800 एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला सॅलरी सुद्धा मिळणार आहे. पण याच्यामध्ये ट्विस्ट असे मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला महागाई भत्ते, बाकीचे तुमचे डिडक्शन्स असतील ते कट होऊन स्टार्टिंगला 50K, 15,000 एवढी अमाऊंट तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार म्हणजे होणार. कारण की शासन म्हटलं की तुम्हाला सगळे सरकारी भत्ते आले, प्लस तुमचे काही इन्सेंटिव्ह असतील ते याच्यामध्ये ऍड होणार. म्हणजे 38,600 ते 1,22,800 एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. आता याच्यासाठी तुम्हाला वय मर्यादा किती आहे? 18 ते 38 वर्ष. कमीत कमी तुम्ही 18 वर्ष कंप्लीट झालेलं पाहिजे आणि 38 वर्षाच्या आतमध्ये तुमचं वय पाहिजे. पण जर तुम्ही मागास वर्गामध्ये येत असाल तर मित्रांनो तुम्हाला इथं 5 वर्षाची सूट आहे. तब्बल एक नव्हे दोन नव्हे 5 वर्षाची सूट आहे. म्हणजे at the age of 43 पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. जर तुम्ही स्वातंत्र्य सैनिक असाल किंवा माजी त्याचे पाल्य असाल तर अशा वेगवेगळ्या फॅसिलिटी आणि गव्हर्नमेंट रूल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे एजची डिस्काउंट म्हणजे सूट दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला हा फॉर्म भरताना फायदा होणार आहे. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, अपंग आणि ओबीसी कॅटेगरी याच्यामध्ये एजची सवलत आहे, म्हणून याचा तुम्ही फायदा घ्या. ओके, ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 आहे. आता फॉर्म भरण्याचा शुल्क किती आहे? 2024-23 ला वेगळा शुल्क होता, आता 25 आहे, तर यावेळेस वेगळा शुल्क आहे. तर ओपन साठी 1000 म्हणजे 1000 रुपये आणि ओबीसी साठी 900 म्हणजे 900 रुपये आहे, एवढा शुल्क आहे. म्हणून लवकरात लवकर 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर या कालावधीतच तुमचा फॉर्म भरून घ्या, तुमचं करिअर सेट करा आणि as a junior engineer civil स्थापत्य अभियांत्रिकी या पोस्टवर तुम्ही रुजू आणि तुमचं भविष्य उज्ज्वल करा. मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये जर काही डाऊट असेल, पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला प्रमोशन स्केल असेल, तुमचं काम असेल, फॉर्म भरताना काय अडचणी, डॉक्युमेंट्स, अभ्यासक्रम किंवा अजून काही इश्यू तुम्हाला प्रश्न मनामध्ये असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, कारण की ही भरती खूप मोठी आहे आणि पोस्ट सरळ सेवेतून घेणार आहे, त्याच्यामुळे परमनंट भरती आहे ज्युनियर इंजिनियर. म्हणून लवकरात लवकर शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक भरतीचे अपडेट्स आणि अभ्यासक्रमाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील मित्रांनो. तर चला मित्रांनो, मला कमेंट करून तुम्हाला काय इश्यू असेल तर कळवा. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन अपडेट सोबत, नवीन अभ्यासासोबत. तोपर्यंत बाय बाय, राम राम.